Sachine Aher यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी भाषण केलं, ते भाषण मी ऐकलं. तुमचं भाषण ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतंय की तुमचं माझं आता भांडण होणार. नवीन कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी सतत त्यांचा प्रयत्न असतो. मला आनंद आहे की आज या ठिकाणी ते आहेत, त्यांनी आपले विचार मांडले. पण सचिन आहेर यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी भाषण केलं, ते भाषण मी ऐकलं. तुमचं भाषण ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतंय की तुमचं माझं आता भांडण होणार. भांडण का? त्यांनी बोलत असताना सांगितलं की या वयात सुद्धा मी काम करतो, म्हणजे मी काय म्हातारा झालो? बाकी काय बोला, अहो 84 वय म्हणजे काही वय आहे काय? हां, अजून 16 जायचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.